साताऱ्याहून मालवणमध्ये फिरण्यासाठी आलेल्या सहा जणांच्या गटातील चोवीस वर्षाच्या तरुणाचा तारकर्ली समुद्रात बुडून मृत्यू झाला, तर इतर दोघांना वाचवण्यात स्थानिकांना यश आलंय. ऋषिकेश दारासिंग वाघमोडे असं मृत तरुणाचं नाव आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सातारा जिल्ह्यातील ओमकार अजित शेलार, आकाश रामदास बेबले, रोशन ज्योतिराम फडतरे, प्रतीक शिवनाथ केंद्ळे, सुजित अनिल जाधव, ऋषिकेश दारासिंग वाघमोडे या सहा तरुणांचा गट दहा मे रोजी मालवणात पर्यटनासाठी आला होता. हा गट मालवण शहरातील वायरी भागातल्या एका होमस्टेमध्ये वास्तव्यास होता. अकरा मे रोजी सकाळी हे तरुण तारकर्ली इथल्या समुद्रकिनारी दाखल झाले होते. भर दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास हे सर्वजण Tarkarli M T D C केंद्रासमोर समुद्र स्नानाचा आनंद घेण्यासाठी उतरले होते. समुद्र स्नान करण्याचा आनंद लुटत असतानाच ऋषिकेश याच्यासह ओमकार आणि आकाश हे तरुण लाटेच्या तडाख्यात समुद्रात खेचले गेले. हा प्रकार बघून इतर तिघांनी आरडाओरडा सुरू केला. हा आरडाओरडा ऐकून स्थानिक जलक्रीडा व्यावसायिक वैभव सावंत आणि गणपत मोंडकर यांनी जीवाची पर्वा न करता थेट समुद्रात उडी घेतली आणि अजितसह आकाशला बाहेर काढलं, तर ऋषिकेश समुद्रात वाहून गेला होता. सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास त्याचा मृतदेह सापडला. दरम्यान वाचलेल्या दोघांना तातडीनं मालवणच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारानंतर या दोघांची प्रकृती स्थिर आहे. पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर ऋषिकेशचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवून देण्यात आला. दरम्यान सध्या समुद्राचं वातावरण बिघडलं असल्यामुळं सगळ्या जलक्रीडा बंद करण्यात आल्या आहेत. पर्यटकांना समुद्रात उतरू नये अशा सूचना देखील देण्यात आल्या आहेत. तरी देखील पर्यटकांना समुद्रात जाण्याचा मोह आवरत नाहीये. हाच मोह शेवटी एका पर्यटकाच्या जीवावर बेतल्याची प्रतिक्रिया स्थानिकांनी व्यक्त केली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळ कोकणातील बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.